नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या 10 फेब्रुवारीपासून महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. पाहुयात याबद्दलची सविस्तर माहिती. सध्या उत्तर भारतात थंडी कायम असून महाराष्ट्रात हवामान सध्या कोरडे असून सकाळी थंडीचा कडाका जाणवत आहे. हवामान विभागाने देशातील काही भागात उद्यापासून पावसाचा अंदाज दिलेला आहे. याचे विशेष कारण म्हणजे देशाच्या मध्यभागात चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली असून या स्थितीमुळे 10 आणि 14 फेब्रुवारी दरम्यान मध्य प्रदेश, विदर्भ, छत्तीसगडच्या काही भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर मध्य प्रदेश आणि मराठवाड्यात 10 आणि 11 तारखेला हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तर राज्यातील अनेक ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे असे हवामान विभागाने व्यक्त केले असून पावसाचा अंदाज म्हणजे विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि वर्धा या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील नांदेड, परभणी आणि लातूर या जिल्ह्यात तसेच हिंगोलीमध्ये हलक्या पावसाचा अंदाज आज भारतीय हवामान खात्याने व्यक्त केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.